नवी मुंबई महापालिकेच्या वतीने पर्यावरण दिनानिमित्त बेलापूरमध्ये वृक्षारोपण. पर्यावरण दिनानिमित्ताने नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सीबीडी बेलापूरमध्ये भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात 250हून अधिक देशी प्रजातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाला महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, प्रसिद्ध सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, डॉक्टर राहुल गेठे, उद्यान विभागाचे उपायुक्त किसन पालांडे, आगाखान एजन्सी फॉर हॅबिटचे विशेष कार्यकारी अधिकारी प्रेरणा लांगा उपस्थित होत्या. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.